देवगाव रंगारी येथील श्री गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी परिसरातील झाडांना राखी बांधून एक अनोखे रक्षाबंधन साजरे केले.
रक्षाबंधनाच्या दिवशी विद्यालयातील आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ठरल्याप्रमाणे एकापेक्षा एक उत्कृष्ट राख्या बनवून आणल्या आणि प्रत्येक राखीवर निसर्ग संवर्धनाचं महत्त्व, झाडे लावा झाडे जगवा असा संदेश बघायला मिळत होता. यावेळी काही विद्यार्थ्यांनी रक्षाबंधनाचं महत्त्व विशद केलं. धनंजय शास्त्री आदटराव यांनी रक्षाबंधन कसं साजरं केलं जातं आणि का केलं जातं याचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राजेंद्र नेवगे तर आभार प्रदर्शन कारभारी बनकर यांनी केले. विचारपीठावर यावेळी उपप्राचार्य सुलभा बर्दे, सांस्कृतिक विभाग प्रमुख मीना भांडवलदार, ज्येष्ठ शिक्षक संजय बोलकर, कैलास फाळके उपस्थित होते. यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण करून मोठ्या झाडांना स्वतः बनवून आणलेल्या राख्या बांधून निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. असेच आमचे रक्षण करा असं आवाहन वृक्षांना करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी परिश्रम घेतले. Rajendra Nevge, M C N news, Kannad.
कार्यक्रम म्हणजे एक अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि आपण पाहतोय सरकारने जे आहे सरकारने वेगवेगळे अभियान राबवलेले आहेत. त्या अभियानाच्या माध्यमातून एक पेड माँ के नाम हा अभियान हे अभियान अ, जे राबवलेलं आहे त्यासाठी आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक मंडळी, उपप्राचार्य यांनी अ, कमीत कमी अ, वीस झाडे लावून अ, हे अभियान यशस्वीपणे राबवलेलं आहे. त्यासोबतच आज रक्षाबंधनाचाही कार्यक्रम होता आणि या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, मुलींनी शक्यतो अ, मुलींनी राख्या बा तयार करून, हँडमेड राखी तयार करून त्यांनी त्या राख्या झाडांना बांधल्यात. आणि एक अ, विशेष असं म्हणावं की जसं बहीण भावाला राखी बांधते तसंच या झाडांना विद्यार्थ्यांकडनं, विद्यार्थिनींकडनं राखी बांधण्यात आलेल्या आहेत. आणि जसं भाऊ बहिणीचं संरक्षण करतं आहे त्याचप्रमाणे या झाडाचं संरक्षणसुद्धा हे क- विद्यार्थी करणार आहेत आणि खूप बरं वाटलं आहे. मी सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो.